तुमच्या बोतार्डे, आमलेवाडी बोतार्डे मार्गे राळेगण शिंदे तिथून सरळ इंगळून पर्यंत आणि इंगळून पासून तर सुकाळवेढा, आपे आंबे हातवीज, डोनाची वाडी, हिवरे पठार, कोणी रस्ते गेलो? आणि तो तुमचा घाट नेहमी पडायचा आंबे हातवीजचा, कोणी केला तो घाट? कोणी बांधला? सगळं शरददादांनी केलं. तो तांब्याचा पूल बी बांधला,
सोनं ते.
शिंद्याचा पूल बी बांधला. एवढी सभा मंडप मी तुमच्याकडे केली. दोन हजार चौदाला मतदान नाही, सगळे मतदान मारुती वायला दिले. का नाही? का दिली? जातीचा. म्हणजे आम्ही कामाचं नाही चाललो. तुमच्या घरामध्ये बसून तुमचा गावठी कोंबडी आणि भात मला चालतो, तुमची भाकर मला चालते, तुमच्या शेजारी बसून मी जेवलो अनेक दशकेमध्ये. मला नाही जात कळाली हो ताई, मला नाही जात कळाली. तुम्हाला कशी काय जात कळते? मला कशी जात नाही कळाली? दुसरी निवडणूक जी मी पराभूत झालो दोन हजार एकोणीस, तुम्ही म्हटले आमचं आरक्षण जाणार. काय जाणार? आरक्षण जाणार, आम्हाला शरद पवार साहेबांचं ऐकावं लागेल. मतदान कुणाला केलं सांगा ना. नाही, आपण खरं बोलू ना जरा. सगळं मतदान दिलं घड्याळाला तुम्ही. काही गावांमध्ये तुम्हाला भोपळा आहे, भोपळा, एकही मत नाही हो. नाही, मी असं काय चूक केली, मी अशी काय पाप केलं? बरं, मी तर दारू पण पित नाही ना, मी भ्रष्टाचार करतोय. माझ्या रस्त्याची क्वालिटी बघा तुम्ही. तो अजून एक रस्ता राहिला तुम्हाला सांगायचा, अजून एक रस्ता खांड्याच्या वाडी मार्गे खाली तळेरानला तुम्ही उतरता, तळेरानचा रस्ता त्यावेळेला मी केला वन स्ट्रोक, एका वेळेला एका दमामध्ये मी केला. लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी, एका दमात. तेजूरचा रस्ता असेल ते कशाला तुम्ही मांजरण्यापासून मांजरण्यापासून तर कोपरा मांडवा जांभूळशी मुताळणे वन स्ट्रोक रस्ता केला माझ्या काळामध्ये पंधरा कोटीचा. आणि हरिश्चंद्र म्हणजे आपलं जे पिंपळगाव जे धरण आहे त्या धरणावरचा रस्ता ब्रिटिश गेले आणि आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आजपर्यंत कुठल्याच धरणावर डांबर पडलेला नाही. मुख्यमंत्र्यांच्या दरवाजात चौदा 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 तास बसलो. जसा एखादा कुत्रा बसावा ना तसा बसलो मी माझ्या आदिवासी बांधवांसाठी. माझ्या आदिवासी बांधवांसाठी मी कुत्रा बनलो, पण मात्र तुमच्या धरणावर डांबराचा रस्ता करून दिला. हवा तर जाऊन बघा खिरेश्वरला. तुम्हाला जात कळते? मला नाही कधी कळाली जात. मला एक सांगा हो, तुम्ही कधी जागे होणार? तुम्ही कधी मताला शहाणे होणार? अरे बाबा, हे अतुल बेनकेला जाऊन विचारत आहे पाच वर्षात. आता पाच वर्षात त्यांनी केलं ना काम तुमची. आता ही पाच वर्षामध्ये कोण आमदार होता पाच वर्ष? पाच वर्ष आमदार कोण होता? हा तुमचा ते आता मी काय करायचं मी करतो, तुम्ही काय करणार आहे सांगा. अरे मी तर करून मोकळं झालो ना आधी. बघा, आदिवासी बांधवांच्या बाबतीमध्ये एक थट्टा केली जाते. म्हणतात हा हा मतदार एकदम सोपा आहे, पाचशे रुपयामध्ये मिळतो, हजार रुपयामध्ये मिळतो, एक साडी दिली तर तो मिळतो, एक जेवणाचा डबा दिला ना तरी तो आम्हाला मिळतो. मला सांगा, हा शिक्का चांगला आहे का वाईट आहे हो? खरं सांगा मला. मी तुमच्या मुलासारखा आहे, कुणाला भावासारखा आहे, यांना मी भावासारखा आहे, तुम्हाला मुलासारखा आहे, कुणाला. मला सांगा हो, हा शिक्का कधी पुसणार आपला? आणि ह्या वेळेचे नेते मंडळी जे आहेत तुमच्या समोर, आता हे म्हटले त्यांचा व्हिडिओ लावा, काय करतात त्यांचे व्हिडिओ लावून ते बघण्यासारखे आहेत का? ज्यांचे पाच बंगले झाले, किती तुमचे किती झाले हो? त्या काय अवस्था झाली तुमची? मी आपल्याला प्रामाणिकपणे शब्द देतो, कोणतरी म्हटलं हा रस्ता करा तो रस्ता करा, दोन वर्षाचा टाइम बॉन्ड प्रोग्राम देतो मी आपल्या सगळ्या वरच्या भागाला. एक सुद्धा रस्ता बाकी राहिला तर आमदारकीचा फॉर्म शरद सोनवणे पुन्हा कधी भरणार नाही. दोन वर्ष चोवीस महिने फक्त मला. तुम्हाला विकास म्हणजे काय थट्टा वाटते काय? एक अर्धी क्वार्टर, एक टायमाचं चिकन, पाचशे रुपये, हजार रुपये, ही किंमत होऊ शकते का कधी विकास कामांची? ही किंमत होऊ शकते माझ्या तरुणांची, माझ्या तरुणाईची? या सुकाळ वेळेला पर्यटन मध्ये किती पैसे दिले? वरसुबाई कुणाची आहे सांगा ना, कुणाची वरसुबाई? आपल्या सर्वांचे ना. आंबेगाववाले येतात, जुन्नरवाले जातात, अख्खा महाराष्ट्र येतो त्यांच्या वरसुबाईच्या चरणावर.
सर्व जनतेची. आणि तिथे मी आदिवासी मंत्री घेऊन आलो पहिल्यांदा, आणला की नाही? महाराष्ट्र व राज्याच्या पर्यटनाला मी निवेदन केलं आणि एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख नाही, तब्बल वरसुबाईच्या चरणावर त्या विकास कामासाठी दोन कोटी रुपये शासनाचे आणून दिलेले आहेत. मला सांगा, तुम्ही कधीच नाही मतं दिली हो. बरं, तुम्हाला काय नुसतं पवार साहेब म्हटलं का तुमच्या अंगात येतं? आता काय बोलावं तुम्हाला? मग ते सेक्युलर आहेत, आम्ही कोण आहे हो? नाही, सेक्युलर कोण आहे? तुमचे डोळे आम्ही पुसायचे, कुणाचं हॉस्पिटलला समजा बिल जास्त झालं का ते कमी करायचं. एखादा रडला, मला म्हटला की दादा अहो त्याचं बिल झालं एक लाख साठ हजार रुपये, आमच्याकडे फक्त चाळीसच हजार आहे. ठीक आहे, मी डॉक्टरला कमी करायला सांगतो आणि माझ्याकडून हे वीस हजार रुपये घेऊन जा. काय चूक केली का हो? बरं, आंबे हातूचे इथं किती लोक हातवर करा, आहे का एक जरी माणूस? मला सांगा, तुम्हाला दोन वर्ष आहे, तमाशा कोणी दिला यात्रेला? यात्रेला तमाशा कोणी दिला? आवाज बघा, आंबे हातून एवढ्या कोपऱ्यामध्ये त्यांच्या यात्रेला कधी ना भारूड ना कधी तमाशा. मला एवढं वाईट वाटलं, हे यात्रा भरवतात कसे, या या लोकांना मनोरंजन काही नाही. म्हणून दोन वर्ष लागोपाठ स्वतःच्या खिशातला पैसा देऊन तमाशाचे शंभर टक्के पैसे भरणारा मी आमदार आहे लोकांसाठी. बघा हे विचारांचे आहे, बघा हे बिरसा मुंडा जे हे विचारांचे होते, राघोजी भांगरे हे विचारांचे होते, छत्रपती शिवराय हे विचारांचे होते, महात्मा ज्योतिबा फुले विचारांचे होते. ही लढाई विचारांची आहे. किती वेळ राहिला? दहा मिनिटं माझ्या हातामध्ये राहिली. मी फक्त आपल्याकडे मी कुणावर टीका नाही करणार, पण लोकांनी माझ्यावर इतका विश्वास ठेवला, लोकांनी मला अपक्ष म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदा ही अशी घटना घडली पंच्याहत्तर वर्षामध्ये की शरद सोनवणे रिक्षावर ह्या तालुक्याच्या महाराष्ट्राचा विधानमंडळाचा आमदार झाला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. फार मोठी क्रांती आहे. त्याच्यानंतर हे धनुष्यबाणाच्या निवडणुका संपल्या होत्या, एका बाजूला तुतारी, एका बाजूला घड्याळ. लोकसभेला तुतारी आणि घड्याळ, विधानसभेला सुद्धा तुतारी आणि घड्याळ. त्या मशीनवर धनुष्यबाण चिन्हच राहिलं नव्हतं, ज्याच्यासाठी बाळासाहेबांनी मराठी माणूस जागा केला. जो मुंबईमध्ये राहतो ना त्याला महत्व आहे शिवसेनेचं. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, की या शिवधनुष्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला मी अपक्ष आमदार झालो आणि सहयोगी सदस्य म्हणून सपोर्ट केला सरकारला, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना, त्यांनी मला जबाबदारी दिली. मी ती जबाबदारी जुन्नर, मंचर, खेड, चाकण चार ठिकाणची जबाबदारी माझ्यावर जिल्ह्याची आली. या चारही असलेल्या मोठ्या शहरावर एकतर्फी वन मॅन आर्मी म्हणून मी काम केलं, लोकांच्या पाया पडलो, त्यांना विश्वास दिला. चारही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकलाय. चारही. हे पहिल्यांदा घडलंय उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा. ही आमची सुनीताताई माझी भगिनी, रोहिदासरावांची मंडळी, ही काय छक्का पंजातली मंडळी नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. काय काय लोक मशरी काय लावतात, मशरी लावतात ना, म्हणजे कोण, समजा मला तुमची मतं घ्यायची, सकाळी जायचं तुमच्या खळ्यावर, मशीन लावायची, थुकायचं, वाकडं तिकडं बोलायचं, मिठी मारायची बळच आता निवडणुकीमध्ये, आणि म्हणायचं मी आपला सोयरा आहे, मी आपला धायरा आहे. कधी कधी निवडणुका आल्यानंतर हजारो सोयरे तयार होतात, हजारो. मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही आता सावध व्हा. हे सगळ्या बहुरंगी रूपाला तुम्ही आता ओळखलं पाहिजे. या भागाचा मी तुम्हाला आज बोलतोय, मी आज एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली की नाही आज? तुम्ही नव्हते खाली. साहेबांनी मला कळवलंय, सांगितलंय, सांगून टाक आता, जास्तीचा वेळ लागणार नाही. जे आज एकोणीसशे साठ पासून स्वप्न पाहिलंय दाऱ्या घाटाचं, या पाच वर्षामध्ये शब्द देऊन टाक माझ्या आदिवासी विभागाला, तू स्वतः जाऊन शब्द दे. तुम्हाला जर हा दाऱ्या घाट फुटला तर काय होईल माहिती? मी सर्वे केला त्याचा माझ्या काळात, माझ्या काळात मी सर्वे केलाय. आणि सर्वे केल्यानंतर ह्या पाच वर्षात तुम्ही विचारलं नाही मागच्या आमदार तुम्ही काय केलं म्हणून, का नाही विचारलं? तुम्ही खासदाराला आमदाराला विचारलं का हो कधी? धरणं कुणाच्या जमिनीवर धरणं आहे ना तुमच्या? उन्हाळ्यामध्ये पाणी आहे का हो तुम्हाला? पंचवीस पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तुम्ही त्यांना आमदार केलं. मला एकदाच केलं, मी एवढी कामं केली, दुसरी मी म्हटलं होईल आमदार, पण माझं काय झालं, टांगा पलटी, घोडे फरार, शरद सोनवणे घरी. मी आपल्याला सांगतो, आताशी खुर्ची आली, मी ते आपल्या देवळाच्या इथलं एक आपल्याला नवीन जागा आपण शोधली आहे. कोणती?
डाकरगोळ. बघा माझ्या कसं स्वप्नात येतं सगळं. तुम्ही मला काय सांगितलं? मी कुठला कागद लिहिलाय? मला पाठ आहे हे सगळं. ती जागा आपण निवडलेली आहे आणि त्या जागेमध्ये शंभर टक्के पाणी आम्ही उभं करणार आणि तुमच्या सर्वांना पाणी देणार, हा माझा शब्द आहे आमदार म्हणून. दादा गडाचा शब्द दिला. आणि तुम्हाला सांगतो, मला विक्रम करायची सवय आहे, म्हणजे नवीन करायची सवय आहे. मी जुन्या गोष्टीवर कधी रेघा मारत बसत नाही. माझा तो स्वभाव, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. नवीन रस्ता तयार करणारा माणूस आहे मी माझ्या आयुष्यामध्ये नेहमी. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही साथ द्या विकासाला, सुनीता ताईला साथ द्या. साधी बाई आहे, ठीक आहे, तिला गाणं म्हणता येत नसल, तिला कीर्तन करता येत नसल, तिला अभंग म्हणता येत नसतील, अहो यांनी काय विकास होतो का? होतो का हो? आपलं काय नाव यांचं? नाही नाही आमचा शिरगिरे दिनकर, दिनकर माझ्या डोक्यात आहे. दिनकर यांनी विकास होतो का हो? गाणी म्हणून, मनोरंजन करून, कीर्तन करून यांनी नाही ना विकास होत. विकासाला राजकीय पटलावर जाणारा माणूस हा सहृदय पाहिजे, तळमळीचा पाहिजे. सुनीताताई ह्या काम करतायत, फिरतायत लोकांमध्ये, कुटुंब अतिशय चांगलं आहे. मधल्या काळामध्ये त्या बिचारीचा नवऱ्याची नोकरी घालवली यांनी. काय केली? तुम्हाला किती लोकांना माझी नोकरी घालवली साहेबांची नोकरी घालवली. मी काय म्हणतो, एखाद्याच्या पाठीवर मारायचं पण पोटावर मारायचं का हो? हो ताई, पोटावर काय चूक केली? राजकारणामध्ये फक्त बाई म्हटली की मला जिल्हा परिषद व्हायचं म्हणून फिरायला लागली, नवऱ्याची नोकरीच घालवली. शासकीय नोकरी घालवणं सोपं असतं का हो? मिळते का नोकरी केलेली? रडत आली माझ्याकडे ताई, ही आली, तिची दोन्ही मुलं रडत आली आणि मला म्हटली, दादा तुम्हीच माझे कैवारी आहेत, माझी नोकरी गेली हो, मी हवं तर पुण्याला थांबते, मी नाही फिरत, मला नाही जिल्हा परिषद व्हायचं, पण माझ्या नवऱ्याला माझी नोकरी परत द्या. ताईला गाडीमध्ये बसवलं, तिच्या नवऱ्याला बोलून घेतलं साहेबांसमोर. साहेबांना सांगितलं, साहेब या सगळ्या लोकांना बाहेर काढा, इथल्या ह्या आमदारांनी ह्या माणसाचं ऐकून, कुणाचं ऐकून? तुमच्या ह्या माणसाचं ऐकून, यांचं ऐकून कुणाचं नोकरी झालं तो? म्हणजे तुम्हाला आदिवासी समाज मतांना पाहिजे, पण आदिवासी माणसाची नोकरी घालवणं त्यांनी योग्य केलं का हो? आदिवासी समाजाच्या एका माझ्या माणसाचं, एका कुटुंबाच्या तुम्ही घरदार संपवायला निघले, हे काही चांगलं लक्षण नाही. त्यामुळे शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही तात्काळ फोन करा. आणि त्यावेळेचे कमिशनर आमचे चौबे साहेब होते. चौबे साहेबांना, विनयजी चौबेंना फोन केला, म्हटले मी मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांनी तुम्हाला सांगितलं त्यांची नोकरी काढली ते उपमुख्यमंत्री आहेत, तातडीने चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांना नोकरी देऊन टाका.
काय हो, मी चूक केली का बरोबर केलं? नाही, मी चूक केली का बरोबर केलं नोकरी देऊन? तुम्हाला जर माझी जाणीव असेल या शब्दाची आणि या माझ्या माझ्या बहिणीची, तिच्या नवऱ्याची गेलेली नोकरी जर मी उभी करून दिली असेल ना, तर तुम्हाला कुकडेश्वराची आण आहे सर्वांना. चुकीचा माणूस हा गरीब असलाच पाहिजे. अरे तू झालं का तुझा पोरगा, तुझा पोरगा झाला का तुझी सून, तुझा सून, तर सगळे म्हणजे काय आहे? नाही काय आहे मला सांगा तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना नुसतं ह्या राजकारणात चटका लागलाय, समाजसेवेचा नाही. कशाचा? मलिदा. विठ्ठलराव काय पाहिजे? बरं, मलिदा मिळवायचा आहे कुणाचा, कुठल्या समाजाचा? मला सांगा हो, किती वाईट गोष्ट आहे ही. पाच मिनिटं राहिली, मला फक्त एकच सांगायचंय, अभी नाही तो कभी नाही. काय मला सांगा, आपला दैवत बिरसा मुंडा यांचे काय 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 म्हणजे काय ओळख आहे मला सांगा. अख्ख्या भारतात काय ओळख आहे? काय बोला, बरं बोलले, थांबा जरा, मला लोकांचं ऐकू दे, तुम्ही विद्वान आहे मागे सारखा. काय आहे? मग मी तुमच्याकडे काय मागतोय आज? काय मागतोय? क्रांती मागतोय. काय मागतोय? बिरसा मुंडाची शपथ आहे तुम्हाला, या मातीमध्ये क्रांती घडवावी लागेल, क्रांती घडवावी लागेल, क्रांती घडवावीच लागेल. शेवटी ही पैशाची मस्ती फार दिवस टिकणार नाही. मला सांगा, हजारोंनी उपाशी आपला खास खळगा भरण्यासाठी रोज बाहेर पडायचा, उन्हा तानामध्ये शेतात काम करायचं, त्यांचा विचार कधी मनामध्ये नाही. यांच्या एसी गाड्या, सहा गाड्या आहेत महागड्या, किती? माझ्याकडे पण नाही एवढ्या आमदाराकडं. हो ताई, माझ्याकडे फक्त दोनच गाड्या आहेत. आणि तुमच्या नेत्याकडे किती गाड्या आहेत? कुठून आल्या हो एवढ्या गाड्या? सहा सहा गाड्या. बघा, मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो, शब्द देतो. इथं आमची भगिनी कमलताई शेळकंदे आणि दुसरी भगिनी आमची आहे ती नीलमताई अजिंक्य गोलाब वायाळ. वायाळ या शब्दाला सुद्धा महत्व आहे, लक्षात ठेवा. मुलीचा पराभव आपण करायचा नाही, मी तुम्हाला आजच सांगतो. ती माहेरवासीला आहे, तुमच्या डोक्यात भरवलं जातं.
तुमच्या डोक्यामध्ये? अहो खंडोबा राय माहिती आहे का तुम्हाला? त्यांच्या किती बायका होत्या? मला सांगा, देवाला जातपात नव्हती, आज आपण जातीपातीवर चाललो. काय अर्थ आहे हो? मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, आता शिक्षणामुळे आपली माणसं आता बदलत चालली. तुमचा गैरफायदा कुणाला करून देऊ नका. आमच्या नीलम ताईला, आमच्या सुनीता ताईला, आमच्या कमल ताईला, कमल ताईला तर प्रशासनाचा अनुभव आहे आणि नीलम ताई आता सध्या काय आहे, एवढ्या मोठ्या गावाने एवढ्या मोठ्या गावाने खामगावच्या तिला स्वीकारलंय. स्वीकारलं का नाही स्वीकारलं? मग आपल्या मुलीला जर स्वीकारलंय तर आपण आपल्या मुलीला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून दिला पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. आणि ह्या खालच्या दोन्ही जागा तुम्हाला माहिती आहे कशाच्या आहेत? कशाच्या आहेत? कोण बसणार त्या पदावर? आपला समाजाचा माणूस बसणार. बसणार की नाही बसणार? आपली जबाबदारी आहे. आणि मला सांगा, माझ्या पक्षाचे कुठेही घोटाळे आणि तुमच्या लाडक्या पक्षाचे बा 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 लाईन लागली, लाईन. मी आपल्याला फक्त एकच सांगतो, मला मान द्या, सन्मान द्या फक्त एकाच गोष्टीचा माझ्या आयुष्यामध्ये. मला नाही मतं दिली मी नाराज नाही, मी तुमच्यापासून लांब नाही. एकच गोष्ट सांगतो, मानतो फक्त, मला हे तीनही कॅन्डिडेट तुम्ही द्या, अख्खा वरचा मतदारसंघ दत्तक घ्यायची तयारी मी केलेली आहे. तुमचा हात सोडणार नाही, तुमचा हात सुटणार नाही. आणि आतापर्यंत जो इतिहासामध्ये तुम्ही आजपर्यंत कधीच विकास पाहिला नाही, तो सगळा पैसा पहिल्यांदा तुमच्या मतदारसंघामध्ये उभा करून दाखवेल. हा शब्द मात्र शिवरायाच्या मावळ्याचा आहे. एवढंच सांगतो, उद्याच्या सात तारखेला धनुष्यबाणाच्या समोरची बटणं पटापट दाबायची. कशाची? हा, ज्याला हे आवडते तरी ताब्यात घ्या, ज्याला साडी पाहिजे ताब्यात घ्या, डबा पाहिजे ताब्यात घ्या. नको मला ही बाईला आवडली. काय नाव ग? काय नाव? हा, बुधाबाई म्हटली मला काहीच नको. नाही म्हणायची ताकद ठेवा. अशा माणसांना धडा मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आपली निशाणी, आपली निशाणी, अरे खींच के तान, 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 अरे खींच के तान. पुन्हा एकदा नतमस्तक होतो, पण माझ्या शब्दाला तुम्ही सांभाळा एवढाच अभिवचन मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.